नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माजी आमदार कैलासवासी डॉक्टर घाळीसाहेब यांच्या 38व्या स्मृतिदिनानिमित्त शैक्षणिक, सामाजिक, सहकार, वैद्यकीय कौशल्य विकास क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल आपल्या gadhinglaj तालुक्याचे भूमिपुत्र, COEP भाऊ संस्थेचे इनोव्हेटिव्ह एंटरप्रेन्योरशिप लीडरशिपचे अध्यक्ष, जनसेवा सहकारी बँकेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेंद्र हिरेमठ सर हा समाजभूषण पुरस्कार ज्यांच्या हस्ते हा प्रदान करण्यात आला ते राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय आमचे मार्गदर्शक चंद्रकांतदादा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व संचालक, व्यासपीठावर समोरील सर्व मान्यवर, सौभाग्यवती हिरेमठ वहिनी, त्यांच्या कन्या, हिरेमठ साहेबांच्यावर आलेला पुण्यातील सर्व मित्रपरिवार, gadhinglaj, ajara, chandgad भागातील सर्व संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, प्राचार्य घाळी कॉलेजचे आमचे दत्ता पाटील, विद्याप्रसारक मंडळातील सर्व शाखांचे प्रमुख प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, समस्त गडहिंग्लजकर बंधू भगिनींनो, आज gadhinglaj परिसराचे भाग्यविधाते, चित्री प्रकल्पाचे शिल्पकार, शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात अतुलनीय कार्यासाठी डॉक्टर घाळी साहेबांनी आपलं सारं जीवन हे समर्पित केलं. त्यांच्या कार्याचा जागर व्हावा आणि त्यातून त्यांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात यासाठी दरवर्षी दादा 22, 23, 24 ऑगस्ट विविध उपक्रमाने हा स्मृतिदिन साजरा केला जातो. गेले 2 दिवस मला सांगायला अभिमान वाटेल, डॉक्टर घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा असेल, रत्नमाला घाळी काव्यवाचन स्पर्धा असेल, या स्पर्धेच्या पूर्वतयारीच्या वक्तृत्व स्पर्धा, तसेच नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, बोन्स अँड डेन्सिटी कॅम्प असे विविध उपक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. दादा राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून अव्याहतपणे गेली 37 वर्ष या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी उपक्रम घेतला जातो. मला सांगायला अभिमान वाटतो, या उपक्रमामधून महाराष्ट्राला प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील असतील, भूषण गगराणे असेल, कविता गगराणे असेल किंवा फारुख नायकवडे असेल, प्राध्यापक मधुकर पाटील असतील, असे विविध वक्ते या राज्य वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून या महाराष्ट्रात घडलेले आहेत आणि आज ते महाराष्ट्र गाजवत आहेत. याचा अभिमान खरोखरच या संस्थेला, विद्याप्रसारक मंडळाला अभिमान वाटतो. दादा आज 24 ऑगस्ट घाळी साहेबांचा 38वा स्मृतिदिन या निमित्तानं शैक्षणिक, सामाजिक सहकार या क्षेत्रात त्यांनी अतुलनीय काम योगदान दिलं ते COEP भाऊ संस्थेचे अध्यक्ष, जनसेवा सहकारी बँकेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेंद्र हिरेमठ सर यांना समाजभूषण पुरस्कारानं या ठिकाणी प्रदान करण्यात गौरवित आहोत. खरोखरच आत्ता त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलं की संवेदनशील व्यक्तिमत्व कसं असावं. आज ज्यांचा संघर्ष त्यांच्याशीच संघर्ष हा पुजलेला आहे, खरोखर याच्यात आपण काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. मी जगापेक्षा काहीतरी वेगळा आहे ही संकल्पना त्यांनी खोडून टाकलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशा जमिनीवर असणाऱ्या माणसाचा. आज मला बरेच लोकांचे gadhinglaj chandgad भागातून फोन आले की साहेब तुम्ही योग्य व्यक्तीला, तुम्ही खरे रत्न संस्था म्हणजे रत्नपारखी आहात आणि एका चांगल्या व्यक्तीला तुम्ही हा पुरस्कार, खरोखरच दादा हा पुरस्कार इतका उंचीला गेलेला आहे, जो शहरांपासून gadhinglaj शहरापासून चालू झालेला पुरस्कार आज राज्य पातळीवर या 37 वर्षामध्ये कधी पोचला हे संसदेला देखील कळलं नाही. आज या ठिकाणी आदरणीय हिरेमठ साहेबांनी जे आपल्यासमोर मांडलेलं आहे की इंजिनिअरिंग अथवा मेडिकल किंवा हे क्षेत्र न घेता आज NEP 2020च्या माध्यमातून जे काही कोर्सेस त्यांचं जे प्रावीण्य आहे, कौशल्य विकास, आज त्यांनी बसरगे गावामध्ये महिला सबलीकरण असेल, शिक्षण असेल, विविध माध्यमातून त्यांनी आम्हाला पुण्याला बोलवलं. पुण्यामध्ये एक 2-3 संस्था की जे मगाशी दादांनी सांगितलं इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कौशल्यावर आधारित जी फायनान्स करणारी भाऊ संस्था, ज्या विद्यार्थ्याला पॉलिटेक्निकमधला विद्यार्थी असेल त्याचं मॉडेल, त्याचं प्रेझेंटेशन, त्याला फायनान्स कशा पद्धतीने करावं, हे सर्व गाईडलाईन्स ही भाऊ संस्था कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या कॅम्पसमध्ये 400 कोटीचा हा प्रोजेक्ट, त्याचं चेअरमन आदरणीय हिरेमठ साहेब आहेत. हा खरोखर gadhinglaj तालुक्याचा अभिमान आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशा व्यक्तीसाठी. हे जे व्यक्तिमत्व या मातीतून घडलेलं आहे आणि अशी व्यक्ती आज पुण्यामध्ये बसरगे टू पुणा वाया बसरगे वाया हे हा जो प्रवास आहे खरोखरच हिरेमठ साहेब आम्हाला आज आनंदानं ऊर आमचा भरून आलेला आहे. कारण अशा पद्धतीनं आज तुम्ही विविध शिक्षण संस्थांना विविध प्रकारे ज्या संस्था दादा तुम्ही आता उल्लेख केलात की शैक्षणिक संस्था कशा पद्धतीने गुणात्मकरित्या पुढे गेल्या पाहिजेत. मला सांगायला अभिमान वाटेल दादा की आज या संस्थेच्या माध्यमातून गेली 15 वर्ष सातत्यानं आमची टीम विविध क्षेत्रातले आमची टीम आहे संचालक मंडळामध्ये आणि प्रत्येकाचं इनोव्हेशन, सर्जनशीलता ज्याला म्हणतो, हे प्रत्येकाने योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो दादा की हायस्कूलचे विद्यार्थी आज जागृतीची 3 वर्षापूर्वीची पटसंख्या 1100 होती आणि आज ती 1300 kolhapur जिल्ह्यामध्ये आज 2 नंबरची शाळा आणि ज्या शाळेमध्ये Kolhapur जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये आमचे विद्यार्थी होत होते, परंतु आमच्या शिक्षण सहसंचालिका गौड मॅडम या ठिकाणी आल्या होत्या 2 वर्षापूर्वी आणि त्यांनी आम्हाला चॅलेंज दिलं होतं की हे तुम्ही फक्त kolhapur जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थ्यांचा राज्य गुणवत्ता यादीत कधी येणार. आणि तुम्हाला अभिमानानं सांगतो की 2025मध्ये जागृती या स्कूलचे आमचे विजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी 4 विद्यार्थी आमचे राज्य गुणवत्ता यादीमध्ये दादा आलेले आहेत. हा देखील तुम्ही सांगितलं की गुणवत्ता पूर्वक शिक्षण संस्था कशी असावी. आज मला सांगायला अभिमान वाटतो की आमचे 2 विद्यार्थी इस्रोसाठी सायन्सच्या माध्यमातून इस्रोला भेटीमध्ये त्यांची निवड झालेली आहे. ही गुणवत्ता आहे. आज आमच्या घाळी जागृतीच्या माध्यमातून NMMS असेल, स्कॉलरशिप असेल, 80 लाखाच्या स्कॉलरशिप आम्ही या विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. घाळी कॉलेजच्या माध्यमातून जिंदाल ट्रस्टकडून 1 कोटीच्या वर या ठिकाणी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती या दिलेल्या आहेत. दादा, तुम्ही तुमच्या माध्यमातून आज आम्ही इथं BSc AI Hiremath साहेबांच्या मार्गदर्शनाखाली AI आणि डाटा सायन्स हे देखील कोर्सेस आम्ही सुरू करत आहोत. खरोखरच एका चांगल्या शिक्षण संस्थेमध्ये आज आदरणीय हिरेमठ साहेबांच्या बरोबर तुम्ही या ठिकाणी पुरस्कार तुमच्या हस्ते वितरित करणं खरोखरच आम्ही भाग्यवान समजतो. आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन या संस्थेमध्ये तुम्ही आलात. 10 वर्षापूर्वी तुम्ही आलात, काकी होत्या त्यावेळेला तुम्ही आला होतात, परंतु त्यावेळेला आमदार होतात आणि आज मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. या पुढील काळात देखील अशाच पद्धतीचं मार्गदर्शन, अशाच पद्धतीची गुणवत्तापूर्वक जी शिक्षण संस्था असेल त्यांची नेहमी मदत आपल्याकडून या ठिकाणी व्हावी. खरोखरच हिरेमठ साहेब, आपला संघर्ष तुम्ही मांडलं, खरोखरच अभिमान आहे आम्हा सर्व गडहिंग्लजकरांना की अशा पद्धतीनं तुम्ही कुठली जात पात धर्मपंथ न पाहता प्रत्येक शिक्षण संस्थेला तुमच्या हातून जी मदत घडलेली आहे ही खरोखरीच वाखाणण्यासारखी आहे. आज मित्रांनो, बंधू भगिनींनो, बसरग्यासारख्या ठिकाणाहून पुण्यामध्ये जाऊन झेंडा लावणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आज पुणे तिथे काय होणे, पुणे विद्यापीठ हे विद्येचं माहेरघर आणि या पुण्यामध्ये झेंडा राहून खरोखरच एक गडहिंग्लजचा अभिमान ज्यांनी फुलवला त्या जोरदार राजेंद्र हिरेमठ साहेबांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. आणि आज या निमित्तानं दादा या प्रांगणामध्ये आले. खरोखरच दादा आपलं व्याख्यान जे आहे ते खरोखरच आपण जे बोललात ते अतिशय जमिनीवरचं बोललात. आज शिक्षण संस्था कशा पद्धतीनं पुढे गेले पाहिजे, गुणवत्ता कशा पद्धतीने मिळवले पाहिजे, आज इनोव्हेशनच्या माध्यमातून NEP 2020च्या माध्यमातून कौशल्यपूर्ण विकास या ठिकाणी घाळी कॉलेजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आज आम्ही इथं 18 शिलाई मशीन्स आणून दिलेले आहेत मुलींना. अर्न अँड लर्न या स्कीमखाली मुली आज ड्रेस बनवत आहेत, त्याचं मार्केटिंग करतायत, राख्या बनवण्याचं तंत्र त्याचं मार्केटिंग झालेलं आहे. सैन्यातल्या सैनिकांना जवळजवळ 800 ते 1000 राख्या इथून पाठवलेल्या आहेत. आता गणपतीच्या निमित्तानं जे काही गणपती आयडॉल्स असतील किंवा सजावटीसाठी जे साहित्य निर्मिती आहे हे आमच्या BBAच्या विद्यार्थिनी आज जवळजवळ इथं 16 स्टॉल्स उभे केलेले आहेत gadhinglaj शहरामध्ये. आणि या माध्यमातून आज मुली मार्केटिंग कसं करावं, फायनान्स कसा मिळवावा, प्रॉफिट कसा मिळवावा, या पद्धतीनं आज प्रॅक्टिकल ओरिएंटेड शासनाच्या मार्गदर्शन तत्वानुसार कौशल्यावर आधारित कोर्सेस या ठिकाणी सुरू आहेत. याचं देखील तुम्हाला या ठिकाणी मांडण्याचं मला सौभाग्य लाभलं. आज या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी सर हिरेमठ साहेब, त्यांचा सर्व मित्र परिवार, लता वहिनी या ठिकाणी आले. खरोखरच आम्ही धन्य झालो की आज विद्याप्रसारक मंडळाचा आनंदानं ऊर भरून आलेला आहे. आणि आज ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला ते आदरणीय दादा, खरोखरच दादा म्हणजे दादा म्हणजे काहीतरी गट आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी आज अभिमान या गोष्टीचा आहे. दोन्ही व्यक्ती हे कोल्हापूरच्या मातीतील आहेत, हा एक अभिमान आपल्याला असला पाहिजे. जोरदार टाळ्या दादांसाठी, कारण अशा पद्धतीने दादा ही कोल्हापूरची नाळ ही पुण्याची जोडण्यामध्ये तुम्ही जो सेतू बांधलेला आहे हा खरोखरच अभिमानास्पद आहे. पुन्हा एकदा तुम्हा दोघांचं संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. इतक्या संख्येनं तुम्ही हिरेमठ साहेबांसाठी असेल, डॉक्टर साहेबांसाठी असेल, डॉक्टर साहेबांनी आणि वहिनी साहेबांनी जे काय मराठीत म्हण आहे, पेरावे तसे उगवावे, त्या पद्धतीनं वहिनी साहेबांनी आदरणीय माईमुले रत्नमाला घाळी वहिनी असतील, संस्थापक अध्यक्ष आमचे डॉक्टर घाळी साहेब असतील, त्यांनी जे काही संस्कार शिक्षण आम्हा सर्व संचालकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना दिलेलं आहे, तेच आज आपल्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण संस्था आज आपल्यासमोर दिसते. आणि हे सर्व तुमच्या मदतीशिवाय, तुमच्या सहकार्याशिवाय, शिक्षकांशिवाय शक्य नाही. पुन्हा एकदा या निमित्तानं याचं क्रेडिट मी सर्व शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी यांना देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.